ऐन जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांच्या तोंडावर राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदूराव यांनी वांगणीतील स्थानिक कार्यकर्त्यांची सदिच्छा भेट घेतली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदूराव यांनी नुकताच ठाणे जिल्हा उपाध्यक्ष प्रमोद शेलार यांची सदिच्छा भेट घेतली आहे. या भेटीदरम्यान विविध विषयांवर चर्चा झाली. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांची कशा प्रकारे तयारी करण्यात आली आणि या निवडणुकांना सामोरे जाताना कोणत्या गोष्टीची काळजी घ्यावी याचं मार्गदर्शन यावेळी प्रमोद हिंदूराव यांनी स्थानिक कार्यकर्त्यांना केलंय. राज्यात आणि देशात असलेली युती पाहता या निवडणुका देखील युती धर्म पाळूनच लढवल्या जातील असे संकेत देखील प्रमोद हिंदूराव यांनी दिलेत. पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष प्रमोद शेलार यांनी यावेळी आपल्या वरिष्ठ नेत्याचे स्वागत करत त्याचप्रमाणे वांगणी आणि परिसरात भेडसावणाऱ्या समस्या या पक्षाच्या माध्यमातून सोडवण्याची विनंती देखील प्रमोद हिंदूराव यांना केली आहे.
नमस्कार, वृत्त मराठीमध्ये आपलं स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदूराव आपल्यासोबत आहेत. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू झाली आहे, आरक्षणाच्या सोडती झालेल्या आहेत आणि त्यानंतर आता निवडणुकांच्या बाबतीतलं जे उमेदवारी हे महत्त्वाचं फॅक्टर आहे, उमेदवारांची चाचपणी सुरू आहे. आपण थेट साहेबांसोबत चर्चा करणार आहोत, कशा पद्धतीची या निवडणुकीची तयारी झाली आहे, उमेदवारांच्या चाचपणीमध्ये कोणत्या कोणत्या प्रकारच्या निर्णय प्रक्रियेमध्ये आतापर्यंत निर्णय झालेले आहेत. साहेब, स्वागत आहे आपलं. सध्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांची रणधुमाळी आहे, आरक्षणाच्या सोडतींवर काही भागात हरकती आहेत, परंतु असं असताना पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांची कशी तयारी केली आहे?
नमस्कार. प्रथमतः सर्वांना दिवाळीच्या खूप शुभेच्छा देतो. ठाणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्त्यांची बैठक आमच्या समन्वयक मंत्री आदरणीय आदितीताई तटकरे यांच्याकडे झाली होती. त्या अनुषंगाने आम्ही प्रत्येक तालुक्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीचे सदस्य जे भविष्यात होणार आहेत त्यांच्या संदर्भात बैठका घ्यायला लावले होते. त्याप्रमाणे प्रत्येक तालुक्यामध्ये बैठकीचं सत्र दोन दिवसात पूर्ण होईल. त्याच्यानंतर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या गट आणि गणामध्ये जे रिझर्वेशन झालं आहे त्या अनुषंगाने रिझर्वेशनच्या प्रमाणे आपले उमेदवार नक्की करायचे आहेत. महायुतीची सत्ता या राज्यामध्ये आहे. देशामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब सोबत आम्ही सर्व मंडळी आहोत. माझे नेते आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेब राष्ट्रीय पक्षाचे आमच्या राष्ट्रवादीचे अध्यक्ष आहेत. त्यांनी आम्हाला सर्वांना मुरबाडच्या कार्यक्रमाच्या वेळेला कल्पना दिलेली आहे की कार्यकर्त्यांनी सदैव निवडणुकी येवत न येवत आपण सदैव कामामध्ये वेगळं असलं पाहिजे, तयार राहिलं पाहिजे. आणि म्हणून त्या कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी त्यांनी सांगितलं की प्रत्येक कार्यकर्त्यांनी वार्डा वार्डामध्ये, भागाभागामध्ये, तालुक्यामध्ये फिरलं पाहिजे आणि नागरी समस्या असतील, ग्रामीण भागातल्या ग्रामस्थांच्या समस्या असतील त्या सोडवण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. आज मी योगायोगाने वांगणीमध्ये इथं अचानक आलेलो आहे. वांगणी रिझर्वेशन राखीव जरी झालं असलं तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला घटनेने अधिकार दिला आहे. त्या अधिकाराच्या अनुषंगाने आपल्याला प्रत्येकाला मतदानाचा जो अधिकार दिला आहे तो अधिकार बजावत असताना ज्यांना राखीव मतदारसंघामधनं संधी मिळणार आहे, काही ठिकाणी हे लॉट बदलले जातात, काही ठिकाणी तसंच रिझर्वेशन राहिलेलं आहे, परंतु राज्य सरकार निर्णय घेताना जिल्हा परिषदच्या निवडणुकीचे लॉट्स पाडले, ज्या रिझर्वेशन केलं ते नवीन मतदार यादी मतदारसंघ वाईज त्यांनी सुरू केलेलं आहे आणि पारदर्शकता त्याच्यामध्ये होती. कलेक्टर साहेबांनी या संदर्भातल्या सूचना दिल्या होत्या आणि त्या सूचनेप्रमाणे काही ठिकाणी रिझर्वेशन झाले, काही ठिकाणी राखीव मतदारसंघामध्ये ज्यांना उमेदवार आपल्याला अपेक्षित आहेत. तुम्हाला सांगायला आश्चर्य वाटेल तुम्हाला की राखीव मतदारसंघातसुद्धा मागणी मोठ्या प्रमाणात झालेली. याचा अर्थ राखीव मतदारसंघामध्ये कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात माझ्या पक्षाचे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आहेत आणि त्याच्यामुळं कोणालाही जरी उमेदवारी मिळाली, ओपन असो, जनरल असो, ओ बी सी असो, एस टी असो, एन टी असो, त्या सर्व उमेदवारांच्या पाठीशी राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्ता म्हणून आम्ही राहायची तयारी केली, त्यांच्या पाठीशी राहण्याची भूमिका आम्ही ठेवलेली आहे. आणि म्हणून आज योगायोग असा आहे की दिवाळीचा उत्सव होत असताना सुद्धा कार्यकर्ते भेटतात. कार्यकर्त्यांच्या अडचणी अनंत आहेत, त्या अडचणींना सामोरे जात असताना सामाजिक बांधिलकी म्हणून आम्हाला काम करायचे आहे आणि म्हणून या भागामध्ये प्रमोद शेलार असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, त्यांना मुद्दाम आश्वासित करू इच्छितो की संघटना ही चालता बोलता असते. चालता बोलता माणसाशी जो चर्चा करतो तोच राजकारणामध्ये टिकतो. गेल्या चाळीस वर्षामध्ये माझा अनुभव आहे की जो जो संघटनेबरोबर राहिला तो समाजामध्ये टिकला, नाहीतर समाज त्याला असं वाऱ्यावर सोडत असतो. आणि म्हणून या कार्यकर्त्यांना मला विश्वास द्यायचा आहे की तुम्ही सामान्य माणसांचे प्रश्न सोडवा. पाण्याचा असेल, रस्त्याचा असेल, लाईटचा असेल, शेतकऱ्यांचा असेल, भूमिहीनांचा असेल, शेतीचे प्रश्न असतील, कामगारांचे प्रश्न असतील, तरुण युवकांच्या बेरोजगारीचा प्रश्न असेल, महिलांच्या बचत गट किंवा अन्य गोष्टी असतील, या सर्व प्रश्नामध्ये आपण गुंतून घेतलं पाहिजे. किंबहुना गुंतून नाही तर ते प्रश्न सोडवले पाहिजेत. त्याच्यासाठी अजितदादा पवार चोवीस तास आपल्यासोबत आहेत आणि आम्ही मंडळीसुद्धा त्यांच्यासोबत राहणार आहोत.
आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांकरता आघाडी किंवा युती या बाबतीतली कोणत्या प्रकारची चर्चा झालेली आहे का?
राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांसोबत माझी चर्चा झालेली आहे.
या परिसरातील विधानसभेचे लोकप्रिय आमदार, भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय किसन कथोरे साहेबांबरोबर चर्चा झाली आहे. महायुतीच्या माध्यमातून आम्ही आम्ही प्रयत्न करत आहोत आणि हा प्रयत्न करत असताना आम्हाला विश्वास आहे की आमच्या प्रयत्नाला चांगल्या प्रकारे यश येईल. आम्ही जिल्हा परिषदच्या सर्व मतदारसंघामध्ये आणि गणामध्ये, गटामध्ये उमेदवारांची तयारी चाचपणी आम्ही सुरू केलेली आहे. किंबहुना त्यांना सूचना दिलेल्या आहेत, महायुती झाली तर ठीक, महायुती झाली तर अतिउत्तम, मैत्रीपूर्वक लढत झाल्या तर त्याहीपेक्षा उत्तम, आणि एकला चलोची भूमिका असली तर ती पूर्वीपासून प्रत्येकाला मान्य राहणार आहे. त्यामुळं माझा प्रयत्न राहणार आहे का महायुतीच्या माध्यमातून जर झालं तर कार्यकर्त्याला निवडणूक जरा सोपी जाते आणि त्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
आता आपण वांगणीमध्ये आहोत. वांगणीच्या संदर्भातील प्रश्न आहे. आता सध्या जर वांगणी बघितलं तर ठाणे जिल्हा आणि रायगड जिल्ह्याचं शेव ठाणे जिल्ह्याचं शेवटचं टोक आहे, दोन्ही जिल्ह्यांचा दुवा आहे, परंतु हवा तितकासा विकास वांगणीचा झालेला दिसत नाही आहे. वांगणीचा विकास होण्यासाठी प्रारूप जो आराखडा आहे तो तयार झालेला आहे, परंतु त्या पद्धतीने रस्त्यांची मोजणी व्हायला पाहिजे. रस्ते अजूनपर्यंत मोजणी झालेली नाही आहे. कचऱ्याची समस्या जी आहे ती वांगणीकरांना सातत्याने भेडसावते. त्याचप्रमाणे पूर्व आणि पश्चिम भागाला उड्डाणपूल असणं आवश्यक आहे. अशा प्रकारच्या महत्त्वाच्या ज्या सुविधा आहेत त्या वांगणीपर्यंत पोहोचलेल्या नाही आहेत. स्थानिक या ठिकाणचे जे आपले कार्यकर्ते असतील किंवा स्थानिक नेते असतील त्यांच्या पाठीशी या समस्या सोडवण्यासाठी आपण कशा पद्धतीने पाठबळ तयार करणार आहात?
या ठिकाणी लोकसभेचे उमेदवार जे निवडून गेले त्यांनी पाहता या गोष्टीकडे लक्ष घातलं पाहिजे. किंबहुना ते प्रश्न मार्गी लावले पाहिजेत. फ्लायओव्हर ब्रिज असेल, रस्त्याचे प्रश्न असतील, रिझर्वेशन आरक्षणाचा विषय असेल जमिनीच्या संदर्भातला, तर नागरीकरण झपाट्यानं होतं आहे. या परिसरामध्ये नगरपंचायतसुद्धा होऊ शकेल अशी परिस्थिती या ठिकाणची वाढलेल्या वस्तीवरून आपल्याला पाहायला मिळते. आणि आता कजे कटकटी असतील, कौटुंबिक वादविवाद असतात, त्याच्यामुळे प्रत्येकाच्या घरात कुटुंबामध्ये जमिनीच्या संदर्भातल्या अनेक अडचणी असतात. ह्या जरी असल्या तरी सार्वजनिक कामासाठी इथल्या परिसरातले लोक जे आहेत ते काम चांगल्या प्रकारे मदत करतील. चांगले रस्ते, सुज सुसज्ज असे रस्ते आम्हाला या ठिकाणी द्यायचे आहेत आणि त्याच्यासाठी कलेक्टर साहेबांकडे जर जायला लागलं किंवा गव्हर्नमेंटकडे जायला लागलं तर आम्ही राष्ट्रवादीचं एक शिष्टमंडळ आम्ही नेण्याचा प्रयत्न करू.
धन्यवाद. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून आपण या निवडणुकीला सामोरे जाणार असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करण्यात आला आहे. अधिक बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा Vrutt Marathi.
Like, comment, share and subscribe.